कर्नाटकातील सेक्स टेप प्रकरणाने देशाला हादरवून सोडले. यात माजी पंतप्रधानांच्या नातवावर गंभीर आरोप आहेत. आरोपींवर अनेक महिलांचं लैंगिक शोषण, बलात्कार केल्याचे गंभीर आरोप आहेत. कर्नाटकचे माजी मंत्री HD Revanna यांच्या विरोधात अपहरणाच्या गुन्ह्याची नोंद झाली आहे. JDS आमदार HD रेवन्नांच्या सहकाऱ्यांनी माझ्या आईचं अपहरण केलं असा आरोप 20 वर्षांच्या राजू HDने केला आहे. रेवन्ना यांच्या फार्म हाऊसवर राजू HD आणि त्यांची आई काम करायची. HD Revanna यांचा मुलगा प्रज्वल रेवन्नाच्या कथित सेक्स टेपमध्ये ज्या पीडित महिला दिसल्या त्यात राजू HDची आई होती. भारतीय दंडविधान संहितेच्या विविध कलमांतर्गत पोलिसांनी रेवन्ना आणि सतीश बाबांना विरोधात अपहरणाचा गुन्हा नोंदवला आहे. HD रेवन्नाने अटकपूर्व जामिनाची मागणी केली आहे. त्यांच्याकडे घरकाम करणाऱ्या एका दुसऱ्या महिलेच्या तक्रारीवरून रेवन्ना आणि त्यांच्या मुलाविरोधात लैंगिक छळाची तक्रार दाखल केली आहे. म्हैसूर जिल्ह्यातील KR नगर पोलीस ठाण्यात 2 मे रोजी राजू HDने तक्रार नोंदवली. 29 एप्रिलपासून माझी आई बेपत्ता आहे. तिच्या लैंगिक छळाचे व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाले आहेत असा आरोप राजू HDने केला आहे. मी आणि माझ्या आईने 6 वर्ष रेवन्नाच्या घरी आणि फार्म हाऊसवर काम केलं. आईने 3 वर्षांपूर्वी तिथे काम करणं बंद केलं असं राजूने तक्रारीत म्हटलंय. 26 एप्रिलला लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातील मतदान झालं. त्याच्या 3-4 दिवस आधी सतीश नावाचा इसम आमच्या घरी आला. रेवन्नाची पत्नी भवानीने काही कामानिमित्त घरी बोलवल्याचं त्याने आईला सांगितलं असं राजू म्हणाला. सतीशने 26 एप्रिलला आईला घरी आणून सोडलं. पोलीस घरी येऊ शकतात म्हणून त्याने मला आणि आईला काही दिवसांसाठी गायब व्हायला सांगितलं असं राजू म्हणाला. 3 दिवसानंतर 29 एप्रिलला रात्री 9च्या सुमारास सतीश पुन्हा आला. तो जबरदस्तीने आईला सोबत घेऊन गेला. रेवन्नाचा आदेश असल्याचं त्याने सांगितलं. पोलिसांनी आईला पकडलं तर गुन्हा दाखल होईल, आम्ही सगळे तुरुंगात जाऊ असं सतीशने सांगितल्याचं राजूने तक्रारीत म्हटलं आहे. 1 मे रोजी मला मित्रांकडून समजलं की माझ्या आईचे लैंगिक छळाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यानंतर राजूने पोलिसात आईच्या अपहरणाची तक्रार नोंदवली.